नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दत्तात्रेयांचे सोळा अवतारांची संपूर्ण माहिती. नंबर एक, योगी राजा. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र अत्री हे पुत्रप्राप्तीसाठी पत्नीसह हिमालयात कठोर तपश्चर्या करत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान कार्तिक शुद्ध पौर्णिमेला प्रकट झाले. त्यांचे रूप स्फटिकासारखे ज्योतिर्मय होते. दत्तात्रेयांचे हा अवतार योगीराज म्हणून प्रसिद्ध आहे. हा अवतार एकमुखी, चतुर्भुज व प्रत्यक्ष विष्णूप्रमाणेच होता. नंबर दोन, अत्रिवरदा. अत्री ऋषींनी पर्वतावर जाऊन शंभर वर्षे एका पायावर उभे राहून तप केले. ऋषींच्या या तप तप साधनेने ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव त्यांना प्रसन्न झाले व त्यांनी अत्री ऋषींना त्रिमूर्ती स्वरूपात दर्शन दिले. या स्वरूपात दत्ताच्या या अवताराला अत्रिवरद असे नाव पडले. तो महिना असून कृष्ण पक्षातील प्रतिपदेवर रोहिणी नक्षत्र आणि गुरुवार असता पहिल्या प्रहरातील पहिल्याच शुभ मुहूर्तावर हा दत्तात्रेयांचा दुसरा अवतार झाला. या अत्रिवरदाचे रूप तप्त सुवर्ण क्रांतीप्रमाणे तेजस्वी, हसतमुख व षडभुज होते. नंबर तीन, श्री दत्तात्रेय. अत्रिवरदाने अत्री ऋषींना वर मागण्यास सांगितले तेव्हा तुमच्यासारखाच पुत्र असावा असा वर अत्रींनी मागितला. त्यावर तथास्तु म्हणून बालरूपातील आपले स्वरूप त्यांनी प्रकट केले. ते दिगंबर रूप मदनासारखे सुंदर व नीलमण्यासारखे तेजस्वी होते. मुख चंद्राप्रमाणे व हात चार होते. हाच दत्तात्रेयांचा दत्तात्रेय नामक तिसरा अवतार. दत्तात्रेय यांचा हा अवतार कार्तिक वद्य द्वितीयेच्या दिवशी झाला. या दिवशी शुक्रवार असून मृग नक्षत्र होते. नंबर चार, कालाग्निशमन. वृक्ष पर्वतावर केलेल्या खडतर तपश्चर्येने अत्री ऋषींच्या शरीरामध्ये एक प्रकारचे प्रखर तेज निर्माण झाले. त्या तेजाने अत्री मुनींच्या अंतरंगाचा दाह होऊ लागला. सर्वज्ञ भगवान श्रीहरी यांनी ही गोष्ट जाणली आणि ते अत्री मुनींच्या शरीराचा दाह शमविण्याकरिता श्रीहरीने अत्री मुनींच्या अंतरंगात प्रवेश केला. यावेळी परमेश्वराचे तेज कोटी चंद्राप्रमाणेच अत्यंत शीतल व आल्हाददायक होते. अत्रिमुनींच्या हृदयाच्या पोकळीत प्रवेश करून अत्रिमुनींच्या देहाला नखशिखांत शांत व शीतल केले. अत्रिमुनींचा ताप निवला. याप्रमाणे कालाग्नीचा ताप शमल्या शमविल्यामुळे अत्रिमुनींच्या पोटी जन्मास आलेल्या पुत्राला कालाग्निशमन असे नाव देण्यात आले. दत्तात्रेयांनी घेतलेला हा कालाग्निशमन नावाचा प्रधान अवतार मार्गशीर्ष महिन्यात झाला. दत्तात्रेय अवतरले त्या दिवशी पौर्णिमा होती, शुक्लपक्ष होता, बुधवार होता, मृग नक्षत्र होते. नंबर पाच. योगीजन वल्लभ. या कालाग्निशमनाच्या दर्शनास देव, ऋषी, गंधर्व, यक्ष व किन्नर जमा झाले. तेव्हा दत्तात्रेयांनी आपल्या बालरूपाचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. हे अवतार योगीजन वल्लभ या नावाने प्रसिद्ध आहे. याप्रमाणे मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा गुरुवार या रोजी योगीजनवल्लभ दत्तात्रेयांचा अवतार झाला. नंबर सहा. श्री लीला विश्वंभरा. एकदा अवर्षणामुळे अन्नानं दशेस लागले होते. नैसर्गिक आपत्तींनी देश ग्रासला होता. लोक अन्न पाण्याला मोताद होऊन देशोधडीला लागले. लोकांना खावयाला काही मिळत नसल्यामुळे उपासमारीने त्यांच्यावर मृत्युमुखी पडण्याचा प्रसंग येऊ लागला. अशी दुरावस्था झाली असता ऋषीमुनी आणि भक्तजन हे सर्व श्री दत्तात्रेयांना शरण गेले. दीनजनांची ती करुणापूर्ण प्रार्थना ऐकल्याबरोबर भगवान श्री दत्तात्रेय आपले शैशव रूप सोडून लीला विश्वंभरा रूपाने त्यांना अभिवाचन दिले. सर्व लोकांना भरपूर अन्नपान देऊन संतुष्ट केले. सर्व लोकांकडे कृपादृष्टीने पाहिले. हे सर्व कार्य त्यांनी सहज लीलेने केले म्हणून लोक त्यांना लीला विश्वंभर असे म्हणू लागले. नंबर सात. सिद्धराज. भ्रमण करताना दत्तात्रेय बद्रिकावनात गेले आणि तेथे त्यांना अनेक सिद्ध दिसले. दत्तात्रेयांनी कुमार रूप धारण केले आणि अनेक चमत्कार घडून सिद्धांचे गर्वहरण केले व त्या सर्वांना योगी दीक्षा दिली. हा दत्तात्रेयांचा सिद्धराज नावाचा सातवा अवतार. सर्व सिद्धांना सिद्धी देणाऱ्या दत्तात्रेयांना सिद्धराज असे नाव देण्यात आले.
नंबर आठ. ज्ञानसागर म्हणजेच ज्ञानराज. ज्ञानसागर हा दत्तात्रेयांचा आठवा अवतार फाल्गुन शुक्ल पक्षातील दशमीच्या दिवशी रविवारी सूर्योदयाच्या वेळी झाला. त्यावेळी पुनर्वसू नक्षत्र होते. बद्रिका आश्रमातील सिद्धांचा समुदाय ज्या ठिकाणी बसला होता तेथे डोक्या इतक्या उंच स्थानावर आकाशात अंधांतरी विराजत असलेल्या दत्तात्रेयांना पाहून त्यांचा प्रभाव सहन न झाल्यामुळे दत्तात्रेयांच्या त्या सिद्धीचा अथवा शक्तीचा पराभव करण्याचा विडा उचलला. सर्वांनी आपापल्या परीने दत्तात्रेयांना खाली आणण्याचा प्रयत्न केला, पण ते काही दत्तात्रेयांना स्वस्थानापासून तीळमात्रही हलवू शकले नाही. त्यांच्या या प्रयत्नांनी दत्तात्रेयांची मुद्रा तीळ मात्रही ढळू शकली नाही. तेव्हा सर्व सिद्धांची खात्री झाली की हा कोणी सामान्य सिद्ध नसून साक्षात परमात्माच आहे, असे समजून त्यांनी दत्तात्रेयांना नमस्कार केला. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटविण्यासाठी साठी दत्तात्रेयांनी रूपातील गुणातीत ज्ञान योगमुक्त असे सहज स्थितीतील ज्ञानसागर नावाचे रूप धारण केले. नंबर नऊ. विश्वंभरावधूत. एकदा सिद्धांतांना बोध देण्यासाठी दत्तात्रेयांनी विश्वंभरावधूत हा नावाचा अवतार घेतला व योगीनाथांना बीजाक्षर मंत्राचा उपदेश केला. नंबर दहा. मायामुक्तावधूत. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम व श्रद्धा दृढ करण्यासाठी दत्तात्रेयांनी माया मुक्तावधूत या नावाचा दहावा अवतार घेतला. या अवतारात आपले त्रिगुणात्मक आत्मसाक्षात्कारी रूप पटवून देण्यासाठी दत्तात्रेयांनी त्यांच्या मागोमाग येत असलेल्या कुत्र्याला सर्व वेद म्हणावयास सांगितले. दत्तात्रेयांची आज्ञा ऐकल्याबरोबर त्या कुत्र्याने वेद, वेदांगे आणि सूत्रे यांचे उच्चार स्वराने पठण करण्यास आरंभ केला. एखाद्या पट्टीच्या वैदिकाप्रमाणेच तो कुत्रा घडाघडा वेद म्हणत असल्याचे पाहून सर्व ब्राह्मण समाज आश्चर्यचकित झाला. त्यानंतर दत्तात्रेयांनी शील ब्राह्मणास सर्व ब्राह्मणांना आपल्या संप्रदायाची दीक्षा देऊन तत्त्वज्ञानाचा उपदेश केला.
नंबर अकरा. मायायुक्तावधूत. भगवान श्री दत्तात्रेयांचा अकरावा अवतार श्री मायामुक्तावधूत या नावाने ओळखला जातो. दत्तात्रेय प्रभू या समाजातून निसटले व अत्यंत गहन अशा भयंकर अरण्यात जाऊन ध्यानस्थ बसले. ते अरण्य वाघ, सिंह, अस्वल आणि तरस इत्यादी हिंस्र प्राण्यांनी व्यापलेले होते. तरी पण पुष्कळ लोक दत्तात्रेय यांचा मागोवा काढत दत्तात्रेय यांच्याजवळ जाऊन पोहोचले. तेव्हा दत्तात्रेय यांनी आपल्या मायेने त्यांना भयंकर श्वापदे दाखवली. मोठमोठे भयंकर भुजंग फुत्कार करीत इतरत्र धावत असल्याचे दिसून येत होते. कोठे कोठे उनवा लागल्याचेही भयंकर दृष्टीस पडत होते. ही परिस्थिती पाहून दत्तप्रभूंच्या पाठीमागे लागलेले लोक अत्यंत घाबरले. पण त्यांनी आपल्या ऐहिक कामना पूर्ण करण्याच्या हेतूने दत्तप्रभूंना सोडले नाही. ते त्यांच्या जवळच धरणे धरून बसल्याप्रमाणे बसले. शेवटी त्यांच्या दृढ निश्चयाची परीक्षा पाहण्यासाठी दत्तात्रेय यांनी मायायुक्त अवधूताचे रूप धारण केले व त्याच रूपाने त्या ठिकाणी प्रकट झाले. दत्तात्रेयांनी या मायायुक्त अवधूत अवतारातच इंद्रादी देवांना दर्शन देऊन त्यांना अभिप्रेत असलेले जंभासुराच्या वधाचे कार्य मोठ्या युक्तिप्रयुक्तीने मायेचा अवलंब करून कृतार्थ केले. मायायुक्त अवधूत रूपाने अवतरलेल्या श्री दत्तात्रेयांच्या अकराव्या अवताराचे चरित्र आहे. दत्तात्रेयांचे हे रूप सावळे व सुंदर होते. मांडीवर एक सुंदर स्त्री घेऊन मद्य व मांस यांचे भक्षण सुरू होते. ही योगमाया होती. नंबर बारा. आदिगुरु. दत्तात्रेयांचा बारावा अवतार आदिगुरु या नावाने प्रसिद्ध आहे. मदालसेचा धाकटा पुत्र जो अलर्क याला योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्याकरिता दत्तात्रेयांनी जो अवतार घेतला त्याला आदिगुरु असे म्हटले आहे. नंबर तेरा. शिवरूप. भगवान श्री दत्तात्रेय प्रभू यांचा तेरावा अवतार शिवगुरु अथवा शिवदत्त या नावाने ओळखला जातो. श्रावण शुद्ध अष्टमीच्या दिवशी सोमवारी दत्तात्रेय प्रभूंनी शिवरूप धारण करून पिंगल नागाला दर्शन दिले. नंबर चौदा. श्री देव देव. सद्गुरू भगवान दत्तात्रेय यांचा चौदावा अवतार देवेदेव अथवा देवदेवेश्वर या नावाने ओळखला जातो.
नंबर पंधरा, दिगंबर. दत्तात्रेयांचा हा पंधरावा अवतार दिगंबर या नावाने प्रसिद्ध असून यदुराजास श्री दत्त दिगंबर भेटले व त्यांनी आपल्या चोवीस गुरूंपासून काय काय ज्ञान घेतले याचा त्याला बोध केला. दिगंबर अवधूतांचे चोवीस गुरु म्हणजेच पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, सूर्य, कपोत, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी आणि मधुहा म्हणजेच गजेंद्र, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगला, वैशा, टिटवी, बालक, कंकण, शरकर्ता म्हणजेच शर्करा, शर्कट आणि कारागीर, सर्प, कोळी, कांतीन, पेशकार, भ्रमरगीट, कुंभारीन माशी हे गुरु आहेत. नंबर सोळा, श्रीकृष्ण श्याम कलम कमलनयन. भगवान सद्गुरू श्री दत्तात्रेय यांचा सोळावा अवतार श्रीकृष्ण श्यामनयन या नावाने ओळखला जातो. आदिगुरू श्री दत्तात्रेय अवधूत यांनी योगीराज, अत्रिवरद इत्यादी अनेक अवतार घेऊन या भूतलावर ज्ञान, भक्ती आणि वैराग्य याचप्रमाणे अष्टांग योग या सर्व साधनांचा अधिकारपत्वे भजनांचा उपदेश करून कृतार्थ केले. त्याला उत्तम पदाला पोहोचविले. आता भगवान श्री दत्तात्रेय हे स्वतःला कृतकृत्य समजून ज्ञानरूपी पर्यंकावर पहुडले आणि योगनिद्रेचा अवलंब करून विश्रांती घेऊ लागले. इतक्यात अनेक भक्त व अनेक शिष्य दत्तात्रेय प्रभूंच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी येऊन जमले. ते सर्व आदिगुरु कृपेने कृतार्थच झालेले होते. त्या सर्वांनी गुरुदेवांच्या चरणी साष्टांग नमस्कार केला. ते सर्वांग सुंदर असलेल्या दत्तप्रभूकडे पाहत आहोत. तोच पाहता पाहता श्रीकृष्ण श्याम कमल लोचन या स्वरूपात त्यांना दत्तगुरूचे दर्शन झाले. या सोळा अवतारांवर श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेला ग्रंथ देखील आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.